काय म्हणाले याचे?
त्याची 1.25.
4-4 का 6-6 का? 1.25 1.25 लाख 6-6 दाताला.
मी काल पडला नाही परवा दिवशी.
हायटीला मोठाले
चांगलं पडलं.
एक शिक्का इथं वासरं.
भैल्या राहणार गोट्या फसका.
मारत गिरत नाहीत ना? होय, मारत गिरत नाहीत ना काय?
नाही नाही, गरीब आहे.
नंबर काय आहे तुमचा?
88 88 40 93 31.
हां,
87 88 88 88.
88 88.
दाताला कसे आहेत बाय?
4 4.
दोन्ही 4-4 आहेत का? कामाला गिमाला एक नंबर आहेत.
उभा
उभाट्या लावून घ्यायची. तर बघा मित्रांनो, दाताला 4-4 आहेत. कामाला उभा राहून लावून घ्या. पूर्ण खात्री राहील कामाची, मारण्याची गिरण्याची पूर्ण गॅरंटी राहील. संग्राम हुलगुंडे यांची जोडी मित्रांनो. एक शिक्का सारखा, थोडा विषय कोणीच आहे सारखा आहे माझा जोड. आयटीला गिटीला सगळे सारखे आहेत.
उभर दे उभर.
काय म्हणाले किंमत, काय म्हणाले की?
किंमत 1.60.
1.60 सांगायला का? 4-4 दोन्ही पण आहेत ना?
दाताला 4 4.
बरं बरं. काय मारे बसे जुले काय काय 12 बाटे पूर्ण गॅरंटी आहे का?
नाही नाही, पूर्ण पूर्ण गॅरंटी, पूर्ण गॅरंटी.
आपला नाव नंबर काय?
9284 15 42 17.
9284. नाव काय आपलं?
संग्राम इक्राम हुलगुंडे.
ठीक.
नाही तसं काय
सगळ्याचे घ्या करून आता थंड चालणार आहे आता बाजार. सास आहेत का
सास आहे.
कामाला याला?
हा कामा काय कुण्या कामाला लावू?
सास आहेत मित्रांनो, कामाला कशा लावून घ्या. बालाजी पांढरे, पांढरेवाडी, रानू सावरगाव बशी.
नाही हो, तुकडा पिकडा
मारे झुले बशे गिशे काही घरून वापस.
सगळी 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 गॅरंटी. घरून वापस सगळी गॅरंटी.
काय म्हणाल किंमत?
1.60.
लय वाहिली किंमत.
वस्तू बी आहे दादा तशी, वस्तू बी आहे.
हां, किती जोड आहे? एकच आहे का आज?
हा या एक
नंबर काय आपला?
8308 39 28 46.
8308 39 28 46. पलीकडून उभा करा, एक रील घेऊन.
1.10.
दाती काय इथे?
4 4.
दोन्ही 4-4. काय वाजायले सकाळपासून?
बंदुकी आल्या बंदुकी.
काय याच्या डुकरं पळवायला का?
हा.
तर बघा 4-4 ना, 4-4 दाताला 1,10,000 सांगायला. एक थोडा शेवरा लाल बांडा येते आणि एक काळा बांडा येते. दोन कलरमध्ये दोन आहे. काय तसा बटा गिटा काय नाही तसा?
बटा काहीच नाही.
झुलं वातळ सातळ काही तसं काय नाही ना?
नाही, काही नाही, काहीच नाही.
आपला नाव नंबर?
शिवाजी पांढरे, पांढरेवाडी.
हां
मोबाईल नंबर 9588 69 60 50.
हां हां.
85.
85 सांगायले का? वर्षा वर्षाचे का?
हा, वर्ष वर्षाची.
बरं बरं. झुपले नसते ना अजून कायला?
नाही दाताला आदत आहे.
नाही झुपले नसते ना मला कायला अजून?
नाही काय झोपायला.
बरं बरं. गाव सावरगाव ना? तर बघा मित्रांनो, हे बाल पांढरे नवनाथ, मोबाईल नंबर आहे 7498256193. व्यवहारात आल्यावर कमी रमी होते. ढवळा बांडा कलर आहे, तोंडाला वाननेरे आहेत, वाशिंग पांढरं पूर्ण नाकापर्यंत, वाननेरा कलर आहे. व्यवहारात आल्याच्या ठिकाणी नक्की कमी रमी होते.
एक दहा.
एकदा लाल बांडा ढवळा वाननेरा. बरं बरं. दाते कशी आहेत?
चार चार.
चार चार आहेत. कामाला इमाला यायला चांगले, काय मारे बसे जुले बारा बटे काय नाही तसं काय काय ना का?
हां, पण काही नाही, काही नाही.
बरं बरं. नाव नंबर आपला काय?
72 18 88 03 37.
72 18 88 03 37. ठीक. काय म्हणाले बाबा हिची?
त्याचे एकदा.
एकदा चार चार आहेत का?
जाताना चार चार.
चार चार दोन्ही पण.
आम्हाला लावून
कामाला उभा राहून घ्यायचे, जुले वातळे सातळे तसला काय बट्टा नाही.
नाही नाही, काही
मारलं गिरलं घरून वापस. नंबर पाठ आहे बाबा,
नाही बाबा.
ह्याचा देऊ का? ठीक आहे. तर मित्रांनो, बालाजी पांढरे यांचा रेग्युलर नंबर, यांची जोडी मित्रांनो, कोणाला ही जोडी बघायची असली, घ्यायची असते, इच्छुक असतील कोणी तर रेग्युलर नंबर बालाजी पांढरे यांचा आहे, घेण्याचा नक्की प्रयत्न करा. मामा पांढरगाव. बघा मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचे आहेत. गाव पांढरगाव, ढवळा भांडा कलर, बांगडी शिंगाला, थोडं वानरामध्ये येते तोंडाला, कुठल्याही प्रकारचा बट्टा नाही, हत्तीवणी मोठ्या मापाचा जोडी, दोन्ही सारखे एक शिक्का जोड आहे. जरा असं असं पलीकडे तोंड दाबा ना त्याचं. हा बस बस बस.
झाले दोन नवीन आले.
नवीन आणले का? किंमत काय म्हणले मामा?
2.35.
2.35 सांगायले का? दाताला का आलेले आहेत का? बरं बरं. घरचे का शेतकरी?
घरचे शेतकरी.
बरं बरं. पांढरगावचे शेतकरी, 2.35 सांगायचे मित्रांनो. दाताला जुळक, ढवळा भांडा कलर, बांगडी शिंगाला, पायाला घ्यायला एकदम निर्मळ, कामाला कसे हाणून घ्या, उसात गिसात काही बट्टा नाही.
मला काय बरी दोन.
नाव काय मामा तुमचं?
बिरजीलाल.
बिरजीलाल का? नंबर माहिती आहे का? Mobile number?
9527 03 5111.
हां हां ठीक. व्यवहारात होईन कमी रमी?
हा.
व्यवहारात कमी रमी होईन, सौद्यात कमी रमी होईन. ठीक आहे. कोणाचे तो दाजी? तुमचे आहेत काही?
नाही नाही नाही, हेच.
तुमचे आहेत का? कुठले तो? कोणत्या गावचे आहेत?
ब्रह्मपुरी.
ब्रह्मपुरी, साळापुरी, ब्रह्मपुरी. दाताला काही चार चार का सहा सहा आहेत? सहा सहा आहेत. ब्रह्मपुरीचे आहेत का? कामाला चांगले आहेत का?
हा नंबर एक.
शेतकरी का?
हो, शेतकरी.
बरं बरं. आपला नाव नंबर काय?
हा, रामराव पवार.
नाव नाव तुमचं? Mobile number?
93 09 42 53 62.
93 09 42 53 62.
चार आहे का दोन आहे? दोन आहे का? काय सांगायला याची किंमत सर? 75 सांगायले का? कामाला चांगला आहे का चालायला ह्याला? आणि ते काळे टिके, काळे टिकेची काय म्हणाले? 1.75 सांगायले का? जुळलं काय दाताला? कामाला गिमाला एक नंबर ना? मारे बसे काय तसा बाटा. नंबर आपला ते रेग्युलरच आहे.
रेग्युलर नंबर आहे.
हा.
नाही, हे पाडे पाडे पुढे.
सांगा सांगा, कुठली तर?
हे सावरगाव.
सावरगाव कोणता?
पातळ
पाथरपुऱ्याचा का? कसे दाती?
दाताला दोन.
दोन्ही दोन दोन आहेत का?
हो हो.
काही मारत गिरत नाहीत ना?
हा, नाही नाही, काहीच करणार.
बघा मित्रांनो, दोन दोन, एक हारणा एक तांबडा, दोन दोन दान, पाथरपुरी सावरगाव. हाईट 5.5, एकाची 5 5.5 हाईट. कामाच्या खात्रीचे दोन दोन, पूर्ण कामाला लावून घ्यायची. किंमत काय म्हणाल मामा याची? 1.15 म्हणाले का? कामाला इमाला चांगली चालायला गेले. काय तसला बट्टा काही नाही ना तसला जुलं वातळ सातळ इतळ काय?
काहीच नाही ना. ओके, सगळं आमच्याकडं हो.
बर बर.
वाताळ्या.
नंबर काय मामा?
हा, 95 0 37 46 372.
95 0 37 46 372. व्यवहारात होईल कमी रे मी.
हो, होईल होईल, काय अडचण नाही. पाटलाच घ्या फोटो जरा. सरळ उभा राहा की.
हा, बैल आहे
हा, हे टोकवाडी.
बर बर. दाताला आले तर?
हो, जाते आले.
तर बघा मित्रांनो, जांभळा कलर दुकर त्याला येतोय. दाताला आलेले आहेत नेटके. गाव टोकवाडी. एक शिक्का जोड आहे, शिंगाला थोडा एक फाकट आहे, एक बांगडी फाकट आहे. 1.25 लाख सांगायले का?
नाही ना, लेकर आहे ना, बा पोर आहे ना, सोडा लय गरीब आहे.
मालक तुम्हीच आहेत का मा?
मालक.
तुम्हीच का काका? टोकवाडीचे आहेत का? आपलं नाव काय?
शाहूराव मुंडे.
नंबर काय आपला?
99 22 43 43 07.
99 22 43 43 07. कामाला गिमाला चांगले आहेत ना मा? काय मारे गिरे तसं काय नाही ना? शेतकरी ना आपण? बरं बरं. तर बघा मित्रांनो, व्यापारीची ना काय नाही, शेतकऱ्याची जोडी. 1.25 लाख सांगायला सांगाय, दाताला जुळक आहेत, मोठ्या मापाचा जोड आहे. घेण्यास कोणी इच्छुक असतील तर बघा, टोकवाडीचे आहेत.
नाही, वैरण टाकायची नाही.
काय आदत आहे काय?
आदत.
किती म्हणाले याचे? किती म्हणाले?
25.
25. गावरानमध्ये आहे का हे?
हा, गावरान.
याची काय म्हणाली?
त्याचे 25.
25. साधत दोन्ही पण.
हो, दोन्ही आले.
लाल कसा आहे दाताला?
लाल दोन दात.
दोन झाला का? लालची काय सांगायली?
65.
65. कामाला याला चालू आहे ना?
कामाला लावून घ्या.
काय मारत गिरत तसलं काय बटान पूर्ण खात्री राहील.
मारायची सगळी कामाची घ्या.
हे कसं आहे दाताला?
त्याचे ती आदत आहे.
आदत आहे का? याचे काय म्हणाले?
त्याचे 65.
65 सांगायले का? कामाला चालू हे बी.
कामाला हे विचार.
बघा मित्रांनो, ढवळा बांडा आदत कुठं आदत आहे. 4.5-5 फूट हाईट येते छातीला आहे मित्रांनो. आदत आहे. 65 ह्याची बी सांगायला. कामाला मला सगळं चालू आहे. हे जोड काय सिंगल सिंगल आहेत काय?
हा,
अलीकडल्याची काय म्हणाली?
अलीकडे 60,000.
60,000. आणि ह्याची?
त्याचे 45.
हां, 85. अर्धा झालेला आहे. आणि हे कसं आहे दाताला?
हा, हे आलाय.
हे आलेलं काळे भांडे
काय वांदे दुसरे त्या.
दुसरे यायचे का? आपले नाहीत का? आपलं गाव कोणतं आहे?
मालेवाडी.
मालेवाडीचे का? नंबर काय आहे तुमचा?
83 29 80 26 29.
83 29 80 26 19. व्यवहारात होईन कमी राहील.
झाला.
काय आहे दाताला?
दाताला दोन होईल.
दोन्ही दोन दोन आहेत का?
दोन्ही दोन दोन.
कामाला लावलेले.
हो.
काय म्हणाले बा याची किंमत काय म्हणाली?
90.
90 सांगायली का? हे सिंगल कोणाचं आहे? त्याची काय म्हणाली?
30.
30. आदत आहे का?
हा.
आपला नाव नंबर काय बाय?
प्रेम मुंडे.
हां,
नंबर 7709071976.
बघा मित्रांनो, जांभळा कपाळाला टिक्का. कुठला आहे बाय? कोणत्या गावचा आहे? इथलाच आहे का? कसा आहे दाताला?
4.
4 दाताला. काय म्हणाली किंमत हो?
45.
45. काम आले की मला चांगला चालू आहे. मारत गिरत नाही काय? गॅरंटी राहील का? नाव नंबर काय हो तुमचा? हो का? कुठले तो हे गोरे?
राणी सारगाव.
काय म्हणाले बाबा याची?
ये 1,20,000.
1,20,000 सांगायले का?
हो.
गाडीला वखराला कायला धरले का बाबा? लावाय नाही का तू? ढवळे भांडे 21 सांगायलेत मित्रांनो. 3.5 आपलं 4 फूट हाईट येईन. लहान वास वर्ष दीड वर्षाचे असते ना बाबा?
15 15 महिने.
15-15 महिन्याचे आहेत का? राणी सावरगावचे 15-15 महिन्याचे ते 21 म्हणालेत. नंबर आहे का बाबा तुमचा?
हा.
Mobile number?
88 56 83 25 80.
88 56 83 25 80. गोरे बाय. हां, खळी कोणती?
खळी. इथली गंगाखेड कशी.
बर बर बर. काय म्हणाले याची काय किंमत काय सांगायली?
हां, त्याची 40 एकाची.
40 सांगायली का?
एकाची.
जोडी का सिंगल सिंगल आहेत?
सिंगल.
हे इकडला मोठा आणि बारक्याची?
मोठा. बारक्याची 35,000.
35,000. मोठा लावला कायला?
लावला नाही अजून.
लावलेला नाही का अजून? बरं बरं. दोन्ही आपलेच आहेत का?
आपलेच आहेत.
नाव काय आहे तुमचं?
गरड रमेश.
गरड रमेश. नंबर काय मोबाईल नंबर?
8975 34 77 65.
8975 34 77 65.